माझं सोलापूर आपल्या सगळ्यांचं स्वागत चालू असताना बहिष्कार टाकण्याचा हा प्रकार पहिल्यांदाच महाराष्ट्र विधानसभेच्या इतिहासात घडत आहे आणि हा दुर्दैवी आहे कारण ज्या लोकांनी जनतेनी विश्वासाने आपल्याला विधानसभेत काम करण्यासाठी पाठवलेलं आहे त्या मँडेटचा अवमान करत आपण अशा प्रकारचा बहिष्कार करत असाल तर संसदीय शो लोकशाहीला हे अशोभनीय असं कार्य आहे मला असं वाटतं आणि बहिष्कार टाकून आपण स्वतःच्याच निवडी संदर्भात शंका उपस्थित करत आहात का असा एक प्रकार किंवा अशी एक विचार हा लोकांसमोर येत आहे बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या यासाठी आग्रह जो आहे उत्तमराव जानकर असतील नाना पटोले आणि सुनील राऊत जे त्यांनी असं म्हटलं की आता आम्ही राजीनामे द्यायला सुद्धा तयार होत बॅलेट पेपरवर सहा महिन्यापूर्वी जेव्हा निवडणुका या राज्यात झाल्या लोकसभेच्या तेव्हा अशी मागणी का नाही केली गेली या प्रश्नाचं उत्तर प्राथमिक क्रमांकावर प्राप्त होणं आवश्यक आहे राहुल गांधी सुद्धा आपल्या संविधानात भारतीय नागरिक कुठेही फिरू शकतो देशातल्या कुठच्याही कोपऱ्यात जाऊ शकतो आणि जेव्हा जेव्हा राहुल गांधी एखाद्या राज्यात आले आहेत तेव्हा त्यांच्या पक्षाच्या विरोधात असणाऱ्या पक्षाचा नेहमी फायदा झालेला आहे तुम्ही आज शपथ घेतलेली नाही तर शपथ घेईस पर्यंत विधानसभेच्या कामकाजात त्यांना सहभाग घ्यायला मिळणार नाही आणि त्यामुळे विधानसभेच्या कामकाजात भाग घ्यायचा असेल तर शपथ घेतल्याशिवाय आपण भाग घेऊ शकणार नाही तर राजीनाम्या कर राजी हो। राजी हो। संदर्भात की महादेव जानकर उत्तमराव जानकर वगैरे जे इतर नेते म्हणतात की आम्ही राजीनामा द्यायला तयार आहोत नेमका राजीनामा कुणाजवळ द्यायला हवा प्रदेशाध्यक्षांजवळ कि नाही जर का त्यांना आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा द्यायचा असेल तर तो राजीनामा त्यांना विधानसभेच्या अध्यक्षांकडेच द्यायला लागेल तर दुसरी एक बातमी आहे की सातत्याने विधानसभा अध्यक्षाच्या निवडी संदर्भात प्रश्न उपस्थित केले जातात वेगवेगळी नावं समोर येत आहेत नेमकी ही प्रक्रिया कधीपर्यंत होऊ शकते कुणाचं नाव या संदर्भात वाटत या संदर्भातला निर्णय पक्षश्रेष्ठी घेईल आणि पक्षश्रेष्ठी या संदर्भातली माहिती आपल्याला देऊ शकेल या संदर्भातली कोणतीही माहिती माझ्याकडे नाहीये आधी तुमचं नाव होतं मग सुधीर मुनगंटीवार यांचं नाव आलं पुन्हा कालिदास कोळंबकर यांचं नाव पुढे येत आहे अनेक असे सक्षम विधानसभा सदस्य भारतीय जनता पार्टीकडे आहेत आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते या संदर्भातला योग्य निर्णय लवकरच घेतील पण हाच प्रश्न मी सुधीर मुनगंटीवार यांना विचारला तेव्हा म्हणले की माझं तसं काय नाही उद्या नसणार आहे त्यावर प्रश्नच येत नाही माझ्या नावाचा मला ते, ना ते, ना ते काय म्हणाले या संदर्भातली पूर्ण माहिती नाही आहे परंतु मी आपल्याला एवढंच सांगू शकतो की भारतीय जनता पार्टीमध्ये निवडून आलेल्या आमदारांपैकी अनेक असे सक्षम लोक आहेत त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं वरिष्ठ नेतृत्व या संदर्भात योग्य निर्णय घेईल पुन्हा उमेदवारी मी आपल्याला यापूर्वीही सांगितलं आहे की माझ्या पक्षाने जो विश्वास माझ्यावर सातत्याने दाखवलेला आहे न मागता माझ्या पक्षाने मला भरपूर काही दिलेलं आहे त्यामुळे माझी पक्षाकडे कोणतीही मागणी नाही आहे जी जबाबदारी माझा पक्ष माझ्यावर देईल ती जबाबदारी योग्यरित्या मी पार पाडे माझ्या सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका